प्राणीमात्रामध्ये भगवंताचे वास्तव्य आहे. भगवंत वास करतो, त्याप्रमाणे तो निर्जीव वस्तूमध्ये देखील व्यापून राहिलेला आहे. वृक्ष वनस्पती यामध्ये देखील तो आहेच आहे. अशी आपली भारतीय संस्कृती मानव जीवनात भावना आणि बुद्धी यांचा समन्वय निर्माण करते. ती मानवाला स्वतःपुरताच सीमित न ठेवता संपूर्ण मानवजातीवर प्रेम करायला शिकवते. एवढेच नाही, तर मानवाची सीमा ओलांडून ती त्याला पशुसृष्टी तसेच वनस्पतीसृष्टीवर सुद्धा प्रेम करायचे शिक्षण देते. आत्मगौरव, मनुष्यगौरव, प्राणीगौरव, सृष्टीगौरव या सर्व संबंधाचा समावेश भारतीय संस्कृतीमध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळतो. भारतीय दर्शन हे भद्र दर्शन आहे, सुयोग्य दर्शन आहे, हे आपल्याला विभूती योग समजावते. भगवद्गीतेच्या नावच आहे, 10व्या अध्यायाचं नाव आहे विभूती योग. अशी विभूती त्यामध्ये भगवंताने आपल्या 75 विभूती सांगितलेल्या आहेत आणि त्या विशेष म्हणजे 75 आहेत. तसं तो आहे सगळीकडे आहे, पण विशेष रूपाने त्या विभूती 75 आहेत. गीताकारांनी म्हणजे भगवंताने, कृष्णाने या संसाराला अश्वत्थ वृक्षाची उपमा दिली आहे. वेदांना या वृक्षाची पाने मानली आहेत. जसा वृक्ष पानांमुळे शोभतो, तसे खरे वेदज्ञान संसाराला शोभवते. 15वा अध्याय गीतेचा, त्याची सुरुवातच अशी आहे. आपण आता आता ऐकला तो श्लोक असा आहे, संस्कृत श्लोक आहे. ऊर्ध्वमूलमधःशाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययं छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. आत्मौपम्य वृत्तीने आपल्या पूर्वजांनी वृक्ष वनस्पतींवर नितांत प्रेम केले आहे. स्वतःचा सहोदर मानून, सहोदर म्हणजे नुसता भाऊ नाही, सख्खा भाऊ असेल तर त्याला म्हणतात सहोदर. स्वतःचा सहोदर मानून स्नेहाने, प्रेमाने त्यांचे सिंचन केले आहे.
भगवान शंकराने ज्याला पुत्रवत मानले अशा देवदाराच्या वृक्षाला पार्वतीने स्वतः जलसिंचन करून वाढवलेले आहे. त्याचे अतिशय रमणीय वर्णन कालिदासाने रघुवंशात केले आहे. त्या ठिकाणी कालिदास असं म्हणतो, अमुं पुरः पश्यसि देवदारुं पुत्री कृतौसो वृषभध्वजेन यो हेमकुंभस्तनानि स्तुतानां स्कंदस्य मातु पयसरसज्ञा. महर्षी वरतंतूचा शिष्य, त्याचं नाव कौत्स्य आहे, जेव्हा रघुजवळ येतो तेव्हा रघुराजा त्याला आश्रमातील वृक्षांचीही खुशाली विचारतो. आश्रमातील वृक्ष ज्यांना तुम्ही कुंपण करून पुत्राप्रमाणे जतन करून वाढवले आहे, तसेच ज्यांच्याकडून पथिकांना, वाटसरूंना छाया मिळते, सावली मिळते, त्या वृक्षांची वादळ किंवा तुफान इत्यादी उपद्रवांपासून हानी झालेली नाही ना, हे विचारतो कौत्स रघुराजाला. ही घटना, ही गोष्ट समजावते की त्या काळात वृक्षांना देखील माणसाचे आत्मीयजन मानले जात असे आणि मानवाप्रमाणे त्यांची देखील खुशाली विचारली जात असे. शकुंतला जेव्हा झाडांना पाणी घालते त्यावेळी तिची सखी अनसूया तिला म्हणते, कण्व बाबांना तुझ्यापेक्षा हे वृक्ष अधिक प्रिय आहेत. शकुंतलेच्या मातेचं नाव महर्षी कण्व आहे. तेव्हा सखी अनसूया तिला म्हणते, कण्व बाबांना तुझ्यापेक्षा हे वृक्ष अधिक प्रिय आहेत, म्हणूनच तुला झाडांना पाणी घालायला सांगतात. त्यावेळी शकुंतला भाववश होऊन म्हणते, कण्व बाबांनी आज्ञा केली म्हणूनच काय मी वृक्षांना पाणी घालत नाही, तर झाडावर माझे सख्या भावासारखे प्रेम आहे आणि म्हणून मी झाडांना पाणी घालते. बाबांच्या आज्ञेचं पालन करतेच आहे, परंतु त्याहीपेक्षा जास्ती माझं झाडावर प्रेम आहे, म्हणून मी झाडांना पाणी घालते. शकुंतला जेव्हा सासरी जायची वेळ येते त्यावेळी महर्षी कण्व तिला निरोप द्यायला वृक्षांना सांगतात की तुम्ही शकुंतलेला निरोप द्या, कारण तिने तुमच्यावर भावासारखं प्रेम केलेलं आहे. तुम्हाला देण्यापूर्वी जी पाणी पिण्याचा प्रयत्न करीत नाही, तिचं वैशिष्ट्य काय सांगितलं पहिल्या वाक्यातच, ती झाडांना रोज पाणी दिल्याशिवाय स्वतः पाणी पित नसे. म्हणून कण्व सांगतात झाडांना, तुम्हाला देण्यापूर्वी जे पाणी पिण्याचा प्रयत्न करीत नाही, शृंगार आवडत असला तरी जी तुमच्यावरील प्रेमामुळे पानेसुद्धा तोडीत नाही, तुमच्या पहिल्या फुलाच्या वेळी जे उत्सव साजरा करते ती शकुंतला आता पतीच्या घरी जात आहे, तेव्हा सर्वजण तिला निरोप द्या. अश्वत्थ वृक्षाचे औषधीयुक्त गुण आणि त्याची उपयुक्तता ध्यानात घेऊन आपल्या पूर्वजांनी समस्त वृक्षसृष्टीचा प्रतिनिधी म्हणून अश्वत्थ वृक्षाचे पूजन केले आहे. पिंपळात ईश्वराचे दर्शन केले आणि त्याची स्तुती केली. मूलतो ब्रह्मरूपाय मध्यतो विष्णुरूपिणे अग्रत शिवरूपाय अश्वत्थाय नमो नमः. अश्वत्थ वृक्ष, त्याच्यामध्ये भगवंताचं वास्तव्य कुठे कुठे आहे ते सांगतात. भगवान श्रीकृष्णाने सुद्धा पिंपळ हे माझेच रूप आहे असे सांगून त्याची महत्ता गायलेली आहे. 10व्या अध्यायामध्ये भगवान सांगतात, अश्वत्थ सर्व वृक्षाणाम, या वृक्षाच्या मुळामध्ये ब्रह्मा आहे, मध्यामध्ये विष्णू आहे, वरच्या टोकावर भगवान शिव आहे. अशा अश्वत्थाला नमस्कार असो. आपला स्त्रीवर्ग वृक्षपूजेची व्रते करतो, वटवृक्ष आणि पिंपळ यांची पूजा करतो. त्यावेळी त्याला यज्ञोपवीत घालतो. जसं आपण एखाद्या मुंजेचा कार्यक्रम असतो, यज्ञोपवीत घालण्याचा कार्यक्रम, त्यावेळी आपण त्या बटूला जानवं घालतो म्हणजे यज्ञोपवीत. त्याप्रमाणे स्त्रीवर्ग वटवृक्षाला, पिंपळाला पूजा करताना यज्ञोपवीत घालतात. ही वृक्षावर साधलेली आत्मीयता आहे. वट सावित्रीचे व्रत करणारी स्त्री वडाची पूजा करते, त्याच्याजवळ अखंड सौभाग्याची याचना करते. वटवृक्षाकडे ती जीवनाची दृढता मागते. सावित्रीप्रमाणे यमराजाकडून स्वतःच्या पतीला परत आणण्याचे सामर्थ्य मागते. पतीसाठी वटवृक्षाएवढे दीर्घायुष्य, त्याचप्रमाणे कुटुंबासाठी देखील स्थैर्य आणि दीर्घ आयुष्य मागते. वृक्षाचे जीवन ऋषितुल्य आहे. धगधगत्या दुपारच्या उन्हात तो स्वतः तापून दुसऱ्यांना छाया देतो. दगड मारणाऱ्याला गोड फळे देतो. त्याच्या मृत्यूनंतर सुद्धा त्याची लाकडे उपयोगी पडतात. जगाची एवढी सेवा करूनही तो जगाजवळ त्या मोबदल्यात काही मागत नाही. एवढेच नाही तर आभाराची अपेक्षा देखील ठेवत नाही. स्वतःची मुळे जमिनीत खोल घेऊन तो स्वतःचे भोजन स्वतः प्राप्त करतो. स्वतःच्या पायावर उभा राहून दुसऱ्याची सेवा करण्याचा हा वृक्ष संदेश आपण प्रत्येकाने लक्षात ठेवण्यासारखा आहे. वृक्षाप्रमाणे वनस्पतींशी सुद्धा आपल्या पूर्वजांनी आत्मीय संबंध जोडून पूजन केले आहे. वनस्पतीकडून आयुष्य, यश, बल, तेज, प्रजा, पशु, वैभव, त्याचप्रमाणे मेधा आणि प्रज्ञा यांची मागणी केलेली आहे. त्याबद्दलही एक श्लोक आहे. आयुर्बलम यशोवर्च प्रजा प्रसून वसूनी च ब्रह्मपज्ञांच मेधांच त्वन्नो देही वनस्पती. वनस्पतीच्या प्रतीकाच्या रूपात तुळशीचे रोप घरात आणून त्याचे पूजन केले जाते. सर्दी किंवा ताप दूर करण्याचे त्याचे आयुर्वेदिक गुण ध्यानात घेऊन बाराही महिने तिची सुलभता पाहून तिला घराच्या अंगणात आपण स्थान दिले आहे. प्रत्येक संस्कारी कुटुंबात तुळशीची पूजा केली जाते. भगवंताच्या पूजेत तुळशीला गौरवाचे स्थान प्राप्त झाले आहे. भगवंताच्या सखीचे मानवंत विरुद्ध तिने प्राप्त केलेले आहे. तुळशी म्हणजे साधी वनस्पती नाही, तर ती भगवंताची सखी आहे. तुलसी श्री सखी शिवे पापहारिणी पुण्यदे नमस्ते नारदनुते नमो नारायण प्रिये. भगवंताला पाने प्रिय आहेत असे सांगून विष्णुपूजेत तुळशीला स्थान दिले आणि शिवपूजेत बेलाच्या पानाचे महत्त्व गायले. गणपतीला तर दुर्वा चालतात.
आपल्या ऋषींनी वृक्ष वनस्पतीचे पूजन केलेच आहे, परंतु गवताबरोबर आत्मीय संबंध जोडून आदरयुक्त स्नेहभाव वाढवला आणि गवताचा प्रतिनिधी म्हणून गणपती बाप्पाला आवडणारा दुर्वा त्याला प्राधान्य दिले. अशी चराचर सृष्टीवर प्रेम करायला शिकवणारी आपली भारतीय संस्कृती आहे. सर्वत्र कृतज्ञता प्रकट करणारी ही महान संस्कृती आहे. तिच्या अंतरात्म्याला पारखण्याची गरज आहे. आपणही तसे भावपूर्ण अंतःकरण फुलवूया. मानव मात्रावर तर प्रेम करूयाच, परंतु आपल्या भावनेला तेवढ्यापुरते मर्यादित न ठेवता पशुसृष्टीवर आणि वृक्ष वनस्पतीवरही प्रेम करायला लागलो तर नंदनवन येथेच निर्माण होईल, यात काही शंका नाही. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करू.